सुस्वागतम मंडळी, कसे आहात आपण? मजेत आहात ना? आजच्या भागामध्ये आपण लेखन सामग्री, लेखन साहित्य याविषयी बोलणार आहोत. म्हणजेच लिखाणाला जे आवश्यक आहे त्या त्या गोष्टींना संस्कृतमध्ये काय म्हणतात ते आपण बघणार आहोत. आता पाहूया आपण एक एक गोष्ट. पहिलं आहे लेखनी, म्हणजे आपण मराठीत म्हणतो पेन किंवा लेखणी, पण पेन शब्द वापरतो इंग्लिश असला तरीसुद्धा. दुसरं आहे अंकनी, म्हणजे पेन्सिल. आता आहे लेखपत्रम, आवश्यक आहे आपल्याला लिहायचं म्हटलं तर, म्हणजे लिहिण्याचा कागद. पुढे आहे मसीपात्रम, म्हणजे आता हल्लीच्या मुलांना फारसं माहीत नाही, पण जे थोडे मोठे आहेत त्यांना माहिती आहे. मसीपात्रम म्हणजे दौत, म्हणजे शाईची बाटली असायची आणि त्याच्यामध्ये लेखणी बुडवून लिहिलं जायचं. पुढे आहे पट्टिका, म्हणजे पाटी. आरेखनी, शब्दांचा आपण अर्थ जर फोड बघितले तर आपल्याला लगेच लक्षात येतं. आरेखनी म्हणजे पट्टी, आपण रेघा आखण्यासाठी जे वापरतो ते. आता कित्येक वेळाला आपल्याला खोडायला लागतंच, त्याला म्हणतात मार्जनी, म्हणजे खोड रबर. कागद आपण लिहिले की आपण एकत्र करतो, फाईल म्हणतो आपण, इंग्लिशच शब्द आहे, तसाच आपण मराठीमध्ये घेतलेला आहे, त्याला म्हणतात संचिका. कर्तन यंत्रम, कर्तन यंत्रम म्हणजे शार्पनर. आपण पेन्सिलीला टोक करतो ज्या छोट्याशा यंत्राने, त्याला म्हणतात कर्तन यंत्रम. आणि काही वेळेला आपण कागद लावतो टाचणीने, त्याला म्हणतात पत्रसूची. अशा प्रकारे दहा वस्तू मी आपल्याला लेखन सामग्रीमधल्या सांगितलेल्या आहेत. एकदा पुन्हा संस्कृतमध्ये सांगते. लेखनी, अंकनी, मसीपत्रम, लेखपत्रम, पट्टिका, आरेखनी, मार्जनी, संचिका, कर्तनयंत्रम आणि पत्रसूची. आज आपण इथेच थांबतोय. पुढल्या भागामध्ये पुढे काहीतरी दुसरा एखाद्या नवीन विषयावरती आपण बोलू.
नेहमीप्रमाणेच आपण माझ्या या वाहिनीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करालच, पण आठवणीने कमेंटही द्यायला विसरू नका. जयतु संस्कृतम.